नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन भावनगर जंगलची काठेवाडी शेळींची गाडी ही येत्या सोमवार किंवा मंगळवारी म्हणजे चोवीस किंवा पंचवीस फेब्रुवारी मित्रांनो दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये ही गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल ऐंशी काठेवाडी शेळींचं माप असणार आहे, ज्यांची खरेदी गुजरात भावनगर जंगलची खरेदी असणार आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता ऐंशीपैकी मित्रांनो जवळपास साठ शेळी गाभणी असणार आहे आणि उर्वरित मित्रांनो वीस शेळ्या तुम्हाला पिल्लावाल्या म्हणजे दुधाच्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर जी काही क्वालिटी असणार आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. <clears throat> मित्रांनो थोडा पाणी चेंज झाल्यामुळे गळ्यामध्ये थोडासा आवाज थोडा वेगळा निघेल, तर व्हिडिओ थोडा एम अर्जंट होता म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे, कारण की गाडी ही मंगळवारी किंवा सोमवारी चाळीसगावमध्ये असणार आहे. क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो तुम्ही शेळींची, काशी वगैरे बघा, काशी वगैरे एकदम तुम्ही बघू शकता. तोलावरच्या शेळ्या साफसुथऱ्या काशी, एकसारखं सळ पारंब्या तुम्हाला बघायला भेटतील. गड्डा एकदम चिपकलेला तो देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे मित्रांनो. क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. ह्या बघा क्वालिटी वगैरे शेळींची तुम्ही बघू शकता. टोटल मित्रांनो ऐंशी शेळींचं माप आहे, ऐंशीपैकी साठ शेळी गाभणी आहेत आणि उर्वरित वीस शेळ्या तुम्हाला दुधाच्या किंवा बच्चावाल्या बघायला भेटतील. तर मित्रांनो गाडी सोमवार किंवा मंगळवारी येईल, तसं तुम्ही सोनू चव्हाण यांच्याशी बोलून घ्या फोनवरती, गाडी ही केव्हापर्यंत येणार आहे असं. क्वालिटी वगैरे बघा, छोटी शिंगडी, अंगावरती चमक बघा तुम्ही, माप बघा केवढं मोठे मित्रांनो. क्वालिटीच्या शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. जर घ्यायच्या असतील तर आता लगेच संपर्क साधा. गाडी सोमवार किंवा मंगळवारपर्यंत गाडी येऊन जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो माल वगैरे संपूर्ण खरेदी झालेला आहे, फक्त गाडी थोडी कुठे दुसऱ्याकडे गेली असल्या कारणाने माल त्यांचा जमलेला आहे. संपूर्ण एका जागेवरती त्यांना आता माल जमवून ठेवलेला आहे. तुम्हाला जेव्हा खरेदीला गेले तेव्हाची तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल, तुम्ही बघू शकता. तर गाडी मित्रांनो शक्यता उद्या जर भरेल तर सोमवारपर्यंत गाडी येऊन जाईल किंवा मंगळवारी गाडी चाळीसगावमध्ये शंभर टक्के येणार आहे, सोमवार किंवा मंगळवारपर्यंत. तुम्ही सोनू भाऊशी तसं कॉन्टॅक्ट करा. सोनू भाऊ तुम्हाला सांगतील. पाठ बघा केवढी एक नंबर पाठ आहे मित्रांनो, तिकडची बघा ती पाठ. त्याच्यानंतर ही पण शेळी बघा मित्रांनो, अंगावर चमक बघा, डबल हड्डी शेळी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही बघू शकता ही पाठ पण केवढी एक नंबर सुंदर पाठ तुम्हाला बघायला भेटेल क्वालिटीचे. हे बघा जसं तुम्हाला बोललो तर मित्रांनो एका जागेवर त्यांनी शेळ्या ह्या संपूर्ण आणून ठेवलेल्या आहेत. ह्या पण बघा, या कर्दीच्या बघा एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. बघा चमक वगैरे बघा, शिंगडी वगैरे बघा मित्रांनो. टोटल मित्रांनो असे प्रत्येक कळपामधून किंवा प्रत्येक गावामधून दहा पाच दहा पाच किंवा जर भेटल्यास तर मग मित्रांनो भरपूर शेळ्या देखील भेटून जातात, नाही तर एक एक दोन दोन शेळ्या देखील खरेदी कराव्या लागतात मित्रांनो. क्वालिटी वगैरे बघा, कारण की मित्रांनो चाळीसगावमध्ये जी लोकांना क्वालिटी लागते बाहेरच्या कस्टमरांना ही एक नंबर लागते. म्हणून जी सोनू चव्हाण यांची जी खरेदी ही कायम एक नंबर असते. खरेदी खूप चांगली करतात, जेणेकरून आपले जे बाहेरचे कस्टमर आहेत ते नाराज व्हायला नको पाहिजे म्हणून टॉपच्या शेळ्या अशा खरेदी केलेल्या असतात. बघा तुम्ही आता ह्या पण शेळ्या बघा, तुम्ही बघू शकता ती काळी मोरी बघा, <clears throat> त्याच्यानंतर ह्या बघा खाली काशी वगैरे तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. काही तोलावरच्या राहतील, काही थोड्याफार महिन्याच्या आत जाणाऱ्या, पंधरा दिवसाच्या आत जाणाऱ्या है ना. तुम्हाला आता बघा ह्या तोलावरच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील, दोन चार दिवस जणतील अशा देखील तुम्हाला या शेळ्या मित्रांनो घ्यायला भेटतील. <clears throat> तुम्ही बघू शकतात शेळ्यांची क्वालिटी वगैरे.
एक नंबर माप मित्रांनो सोनूभाऊ चव्हाण यांच्या वडिलांनी खरेदी केलेले आहे भावनगर जंगलमधून. गुजरातचा भावनगर जंगलचा एरिया मित्रांनो, मग शेती असेल, जंगल असेल, पूर्ण जो भावनगर डिस्ट्रिक्ट आहे, भावनगर जो जिल्हा आहे, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मित्रांनो यांची खरेदी बघा कशी एक नंबर खरेदी बघा, क्वालिटी कशी एकच नंबर क्वालिटी मित्रांनो खरेदी केलेली तुम्ही बघू शकतात. जर तुम्हाला क्वालिटीच्या शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ता सोनूभाऊ चव्हाण यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ह्या क्वालिटीच्या शेळ्या चाळीसगावमध्ये घ्यायला भेटतील. गाडी ह्या सोमवार किंवा मंगळवारी म्हणजे चोवीस किंवा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये <clears throat> ह्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. ह्या बघा, ह्या पण शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. बघा यांच्या पण कासे बघा, जास्त लोमकलेला कासे नाही आहे, एकदम असा ढिल्ल्या डुल्ल्या कासे नाही मित्रांनो, एकदम जवानीचा माल तुम्हाला हा बघायला भेटणार आहे. दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या मित्रांनो या शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. <clears throat> जास्त वयस्कर शेळ्या खरेदी करत नाहीत. हे बघा, आता ही खरेदी वेगळ्या ठिकाणची आहे, लोकलसाठी गाडी आली होती, त्याच्यात माल जाईल तो. आता ह्या पण बघा मित्रांनो शेळ्या, ह्या बघा, याच्यात काही तिसऱ्यातल्या काही पहिली, ही बघा पहिल्यातलीच पार्टी मित्रांनो तुम्ही बघू शकता. त्या काही ह्या इकडच्या तिसऱ्यामध्ये ह्या बघा, पण माप बघा. तर जसं की तुम्हाला बोललो, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. हे बघा मित्रांनो, खरेदी करताना उंच पूर्ण माप खरेदी करा, डबल अड्डी शेळ्या खरेदी करत चला. <clears throat> आता हे आपण बघा कापसामध्ये चरताय. तर मित्रांनो जर कोणाला घ्यायचे असतील तर अगोदर तुम्ही सोनूभाऊ चव्हाण यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर ते तुम्हाला कन्फर्म सांगतील की गाडी केव्हा येते. पण गाडी ही सोमवार किंवा मंगळवारपर्यंत कन्फर्म आहे, नव्वद टक्के सोमवारपर्यंत गाडी येऊन जाणार आहे. जर काही कारणास्तव दहा टक्के कॅन्सल झालं तर ती गाडी मंगळवारी शंभर टक्के मित्रांनो, एकशे एक टक्के गाडी चाळीसगावमध्ये मंगळवारपर्यंत राहील. नव्वद टक्केपर्यंत चान्सेस मित्रांनो सोमवारीच आहेत. <clears throat> तुम्ही बघू शकतात माल वगैरे चांगला माल खरेदी केलेला आहे. टोटल ऐंशी नग खरेदी केलेला आहे मित्रांनो. <clears throat> ऐंशीपैकी तुम्हाला साठ शेळ्या घ्यायला भेटतील गाभणी, बाकी दुधाच्या शेळ्या असतील बच्चावाल्या, ज्यांना बच्चे ज्यांना कोणाला दुधाच्या शेळ्या घ्यायच्या आहेत तुम्ही त्या देखील वीस शेळ्या घेऊ शकतात. बच्चावाल्या शेळ्या असतील, बाकी गाभणी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. या बघा शेळींची क्वालिटी, चमक बघा मित्रांनो शेळीवरती. तेल टाकलं तर मित्रांनो खाली नितळायला अशी चमक आहे शेळीवरती, बघा तुम्ही, एकदम चमकच्या शेळ्या आहे मित्रांनो. <clears throat> मित्रांनो थोडा पाणी चेंजमुळे गळा बसून गेलेला आहे म्हणून आवाज तसा निघतोय, म्हणून आजच्या मार्केटला देखील आलो नाही मी, जे आपलं चाळीसगावचं मार्केट होतं त्याच्यामुळे. आता ह्या बघा मित्रांनो, हा जोडा पण बघा कसा एक नंबर जोडा आहे, तुम्ही बघू शकता. खाली गड्डे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे गड्डे लागलेले आहेत. ह्या बघा शेळ्या मित्रांनो, अजून ही शेळी घेईल फक्त पाच सात दिवस जाणून जाईल, ही घेईल दहा पंधरा दिवस मित्रांनो. ही बघा <clears throat> काशी लागलेल्या आहेत त्यांच्यावाल्या, तुम्ही बघू शकतात.
बघा शेळ्यांचं चाल बघा, केवढं मोठं माप आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही शेळींचं. हे आपण बघा मित्रांनो, टोटल आपल्यापर्यंत जवळपास सा आठ मिनिटापर्यंतचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे, तुम्ही बघू शकतात मित्रांनो. सोनू चव्हाण यांचं असं आहे की आपले जेवढे कस्टमर आहेत यांना सगळ्यांना जे व्हिडिओ आहेत, ज्या शेळ्या आपल्या सगळ्या दिसल्या पाहिजेत म्हणून एक एक शेळींचा त्यांनी चांगल्या प्रकारे व्हिडिओ शूट केलेला असतो, क्वालिटी वगैरे दाखवली असतात. बघा ही केवढी मोठी क्वालिटी होती, बघू शकता तुम्ही, ती देखील लाल तेलंगीमध्ये. <clears throat> या बघा, त्याच्यानंतर ह्या पण बघा मित्रांनो, ह्या पण घेतलेल्या आहेत. टोटल तुम्हाला मित्रांनो ऐंशी शेळ्या दाखवलेल्या आहेत टोटल, तुम्ही बघू शकतात क्वालिटीच्या. हे बघा काही कच्च्या आहेत. हे बघा ही पाठ बघा मित्रांनो, ही फक्त पहिल्यामध्ये पाठ होती मित्रांनो, ही पण बघा पहिल्यामध्ये. हे बघा मित्रांनो, या तुम्हाला सगळ्या आता ह्या पहिल्या पहिल्या वेतामध्ये धरून दाखवतो. क्या बात आहे मित्रांनो, बघू शकतो तुम्ही. जर कोणाला अशा पहिल्या पहिल्या वेतातल्या देखील लागत असतील त्यांनी देखील मित्रांनो कॉन्टॅक्ट करा, त्यांनी देखील खरेदी करा. एक नंबर क्वालिटी पहिल्या वेतामधल्या सगळ्या पाठी या घ्यायच्या असतील तर मित्रांनो हे वाढतं माप आहे, हे माप देखील तसं मोठं माप होईल पहिल्या वेतामधल्या पाठी द्या. <clears throat> हे बघा तिकडे देखील कापस कापस आता जवळपास आता कपाशी शे जी शेती वगैरे कपाशीची हे देखील तिकडे आता पुढे पुढे चालून मित्रांनो संपण्यात आलेली आहे. जसं आपल्या भागामध्ये तसं सेम तिकडच्या भागामध्ये पण ते जे गुजरातमध्ये सेम क्लायमेट, सेम वातावरण आहे, सेम जे वनस्पती असतील किंवा झाडं असतील किंवा चारा असेल हा देखील मित्रांनो सेम आहे. कुठल्याही पद्धतीनं वातावरण चेंज होणार नाही काठेवाडी शेळीचं महाराष्ट्रात येऊन. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, गाडी ही येणार आहे.